मकरंद सावंत, मंदार चोळकर, प्राजक्त देशमुख आणि समीर सामंत हे दो चौघ वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यरत असणारे तरुण. kavita हा त्यांना जोडणारा रेशमी दुवा. कवितेनं त्यांना एकत्र आणलं आणि साकारला एक अनोखा काव्यानुभव.
असा बरस इतका बरस पावसा, असा बरस इतका बरस की आसू माझे दिसणार नाही. असा बरस इतका बरस की आसू माझे दिसणार नाही. भाव गहिऱ्या डोळ्यांमध्ये काळीज पुन्हा फसणार नाही. खरंच खरंच का रे तुझ्या निमित्ताने डोळे टिपून घेता येतात? पावसा खरंच का रे तुझ्या निमित्ताने डोळे टिपून घेता येतात? भिजलेले जुने तराणे नव्या हरकती सहज गातात. दाटून आलाय श्वास, दाटून आलाय श्वास, त्यात फुंका मात्र असणार नाही.
हे चौघ कवितेनं झपाटलेले तरुण, इंटरनेटच्या माध्यमातून व्यक्त होणारे, प्रत्येक जण वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यरत, मात्र कवितेच्या प्रेमानं त्यांना एकत्र आणलं. आजवर इंटरनेटच्या माध्यमातून वाचकांशी संवाद साधणारे हे चौघ एकत्र आले आणि We-चार हा कार्यक्रम आकारला.
आतापर्यंत इंटरनेटच्या kavita ह्या इंटरनेटपर्यंतच राहायच्या. माणसाला हिट किती मिळाले त्याच्यावर तो किती हिट झाला हे ठरवलं यायचं. पण आता विचार ह्या दृष्टिकोनातून आम्ही लोकांपर्यंत थेट पोहोचतोय. नेट भेट जी आहे ती थेट भेट होणार आहे.
इंटरनेटमधल्या ई विश्वात जे गुंतून राहत होतो, म्हणजे होतं ना की इंटरनेटला मराठीत आपण म्हणतो महाजाल, त्यामुळे इंटरनेटमधल्या माणसाला वाटतं की आपण अख्ख्या जगभर पोचलो, पण ते महा असलं तरी जाल आहे. ते जाळ्याच्या बाहेर समुद्र खूप मोठा आहे आणि आता आम्ही थेट समुद्रात उतरलोय. बस आता ह्या थेंबाचा मोती कसा बनतो ते बघायचं.
पूर्वी रविवारी सुट्ट्यांच्या दिवशी आम्ही चार पाच लोक जाऊन नुसतीच मैफिल करायचो. ठरवलं की चार चौघांमध्ये काय मैफिल करायची, जरा चाळीस पन्नास लोकांमध्ये करू. ही संख्या वाढवत नाही, सगळे मिळून मैफिल करू. सुरुवात झाली, बघूया पुढे काय होतं.
इंटरनेटच्या माध्यमातून आम्ही सगळे एकत्र आलो. त्याच्यानंतर मन जुळली, माणूस जवळ यायला लागला. आज आमच्या kavita जे वाचत होते, जे आम्हाला इंटरनेटवरून दाद देत होते, ते आज आम्हाला प्रत्यक्ष भेटतायत. आम्ही त्यांना प्रत्यक्ष भेटतोय. आमचा प्रयत्न असा राहील, आज आम्ही मुंबईत कार्यक्रम केला, लवकरच आम्ही पुण्यात, नाशिकमध्ये, नागपूरमध्ये, संभाजीनगर, maharashtra त जिथे जिथे शक्य आहे आणि maharashtra च्या बाहेर जिथे जिथे आम्हाला शक्य आहे, आमचे सगळ्यांचे व्यवसाय सांभाळून आम्ही नक्की प्रयत्न करू. कारण आम्हाला आमचा संवाद पोचवायचा आहे प्रत्येकाशी, ज्यांना आम्ही फक्त ऑनलाईन ओळखतो.
या प्रत्येकाच्या कवितेचा बाज वेगळा, पिंड वेगळा, सादरीकरणही वेगळं. प्रत्येकाच्या सादरीकरणातला मनस्वीपणा मात्र श्रोत्यांना सारख्याच ताकदीनं भिडणारा.
असा एक समज आहे की कवी भेटला की तो स्वतःच्या kavita ऐकवतो आणि त्रास देतो. पण इथे कसं आहे की आम्ही जे चार जण आहोत तर प्रत्येकाचा एक वेगळा बाज आहे. म्हणजे आता प्राजक्त देशमुख ह्याच्याबद्दल एक मित्र म्हणून मला जितकं प्रेम आहे, त्या त्याहीपेक्षा एक कवी म्हणून प्रचंड आदर आहे. म्हणजे त्याची चालायचंच ही जी kavita आहे किंवा आभाळ बाबा ही kavita आहे, त्या kavita ऐकल्यानंतर तुम्हाला ती अनुभूती, तो अनुभव, त्या विश्वात तुम्ही जाता स्वतः. त्याचे त्याचं लाल नाक्या मधल्या काही kavita आहेत. तर प्रत्येकाने पाहावा, प्रत्येकाने ऐकावं, प्रत्येकाने वाचावं अशा या कलाकृती आहेत प्राजक्त देशमुखच्या.
चुकलंच सारं. कुणा एकीच्या वाटेवरती असेच रेंगाळलो असतो, दिसता काळीज धडधड फडफड झाला पाठी घुटमळलो असतो. दुरूनच दिसता धडधड फडफड हेही लक्षण चुकलेच की. घुटमळणे तेही अशा प्रसंगी म्हणजे गप्पांसाठी मोकळेच की. मोकळच झालं बरं का, चुकलंच झालं. पुस्तक देण्याच्या घेण्याच्या नावे भेट घडवली असती, पुस्तक देण्या घेण्याच्या नावे भेट घडवली असती, एक गुलाबी पाकळी पुस्तकात दडवली असती. ताजं तवानं गुलाब सोडून पाकळ्या खुडणं चुकलंच की. अहो ताजं तवानं कसलं राहतंय, तेही मान मोडून झुकलंच की. झुकलंच चालत बरं का, चुकलंच चालत. कुणा एकीची सायकलीची हवा उडवली असती, कुणा एकीची सायकलीची हवा उडवली असती, सभ्यपणाने ही घ्या माझी, आणि कॉलेजाची वेळ बुडवली असती. सभ्यपणाची तुतारी फुंकणे हेही चुकले चुकलेच की. सोबत जाणे, डबल सीट घेणे हे अमृत क्षण हुकलेच की. हुकलंच चाल बरं का, चुकलंच चाल. आजीबाईच्या परडीमधले गुलाब चोरले असते, आजीबाईच्या परडीमधले गुलाब चोरले असते, कुणा ताईच्या केसांमध्ये हळूच खोवले असते. कुण्या एकीला ताई म्हणणे, कुण्या एकीला ताई म्हणणे हेही चुकले चुकलेच की. परडीमधले गुलाब बापुडे केसां वाचून सुकलेच की.
मंदार मंदार चोळकर हे व्यक्तिमत्व नाही, वल्ली येतो. हा जो लिखाणाचा त्याचा जो बाज आहे त्याच्यामध्ये शब्द कमी आणि संवाद जास्त आहे. म्हणजे सहजता जी आहे ती समोरून ऑडियन्सची जी दाद येते ती त्याला एक्सपेक्टेड असते आणि त्या दाद ती दाद तो एनकॅश करतो परफेक्टली. त्याच्या ह्या सहजतेवरती आम्ही आमच्या कार्यक्रमाचे जे हुकमी तंबूचे खांब आहेत ना, त्यातला एक म्हणजे मंदार चोळकरच्या लिखाणातली सहजता.
रंगात भिजवनी अंग, रंगात भिजवनी अंग उभा श्रीरंग गोकुळी आज. रंगात भिजवनी अंग उभा श्रीरंग गोकुळी आज, राधेच्या गालावरती अलगद उतरून आली लाज.
रंगात अंग भिजवून उभा श्री रंग गोकुळी आज, राधेच्या गालावरती अलगद उतरून आली लाज. मिठीत सावळ्या उमलत असता अल्लडती मधुबाला, मिठीत सावळ्या उमलत असता अल्लडती मधुबाला, तो भवर दिवाना फुला फुलांवर रास खेळण्या गेला.
आमच्या चौघांमध्ये एक मकरंद सावंत नावाचे एक आसामी आहे. तो खरं तर त्रिवेण्यांसाठी फेमस आहे. त्याच्या पलीकडे मकरंद सावंत बराचसा आहे.
ओठांवर त्या बटा उतरल्या, ओठांवर त्या बटा उतरल्या, श्वासांवर त्या छटा उतरल्या, असे बिलगलो ऊब झालो, पेटून गेलो होतो आपण. जरा पाहूया पुन्हा एकदा कुठून गेलो होतो आपण.
या चौघांमध्ये समीर सामंत यांच्या कवितेचा बाज उर्दू शायरीला जवळचा.
कई फरिश्ते हारे हैं और कई मसीहा मारे हैं, कई फरिश्ते हारे हैं और कई मसीहा मारे हैं, एक शायर की बातों पर क्या खाक करेगा गौर कोई.
We-चार हा एक अनोखा अनुभव आहे. पिढ्या बदलल्या, शैली बदलली, तरी कवितेचं संमोहन कसं कायम राहतं हे सिद्ध करणारा.
अंगावर झेलतो थेंबांचा शहारा, भरलेलं आवाळ. कोसळते वीज घेते काळजाचा ठाव, पावसाच्या पल्याड. सखे तुझा.